हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज सोळा जानेवारी, वार आहे मंगळवार आणि आज आहे किंक्रांत. तर या किंक्रांतीला करीदिनी असं सुद्धा म्हटलं जातं आणि ही किंक्रांत जी आहे तर ती मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येत असते. तर फार वर्षांपूर्वी संकारसूर नावाचा एक राक्षस होता आणि तो लोकांना फार त्रास देत होता आणि त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचं रूप घेतलं आणि या संक्रांती देवीने संकरासुराला ठार केलं आणि लोकांना सुखी केलं. आणि संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं होतं आणि म्हणूनच हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो आणि पंचांगात हा दिवस करीदिन म्हणून सुद्धा ओळखला जातो. तर या दिवशी कुठल्याही प्रकारचं शुभ कार्य केलं जात नाही, कारण हा दिवस अशुभ असा मानला जातो. तर आज तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्याला चुकून सुद्धा भांडण करायचं नाहीये. एखादी बाहेरची व्यक्ती असेल किंवा घरातली व्यक्ती असेल तर तिच्यासोबत आपल्याला भांडण करायचं नाहीये. आपल्याला आपलं मन शांत ठेवायचं आहे. आणि करी करीदिनीच्या दिवशी आपण ज्यावेळेला आपल्या घरामध्ये भांडणं करतो, कटकट करतो, तर संपूर्ण वर्षभर घरामध्ये अशाच प्रकारच्या कटकटी आणि भांडणं चालत असतात. त्यामुळे आपल्याला आवर्जून ही गोष्ट आजच्या दिवशी घरामध्ये टाळायची आहे. त्यासोबतच तुम्हाला काही उपाय सुद्धा करायचे आहेत आणि बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी व्हिडिओजमध्ये शेअर केलेले आहेत. तुम्ही व्हिडिओज जर ते पाहिले नसतील तर चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा. आजच्या दिवशी घरामध्ये झाडू मारत असताना आपले केस मोकळे सोडायचे नाही आहेत. घरामध्ये साफसफाई करायची आहे. केस बांधूनच आपल्याला ही साफसफाई करायची आहे किंवा झाडू मारायचा आहे. तर आजच्या दिवशी घराची साफसफाई केली जाते, त्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही कायम टिकून राहते. सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये टिकून राहतं. त्याचबरोबर स्त्रियांनी चुकून सुद्धा शेणामध्ये आज हात घालायचा नाहीये. गाईचं शेण असतं तर त्यामध्ये हात घालायचा नसतो, त्याला हात लावायचा नसतो. तर सिटीमध्ये ज्या स्त्रिया असतात तर त्यांच्याकडे तर गाय नसते आणि शेणही नसतं, पण ज्या गावाकडच्या स्त्रिया आहेत तर त्यांनी या गोष्टीची आवर्जून काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच फरशी पुसताना आपल्या या फरशीच्या पुसताना पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि खडेमीठ टाकायचं आहे. त्यामुळे सुद्धा आपल्या घरातली नकारात्मकता जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होत असते आणि त्यामुळे तुम्हाला या गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळायच्या आहेत. आजच्या दिवशी घरामध्ये भांडण करायचं नाहीये, किरकिर करायचं नाहीये. आपल्या घरामध्ये कधीही त्यामुळे लक्ष्मी स्थिर राहणार नाही. तर या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि यासोबतच काही उपाय सुद्धा आपल्या घरामध्ये आपल्याला करायचे आहेत. त्यामुळे आपल्या घरातली सर्व नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्ती या नष्ट करण्यासाठी हे उपाय आपल्याला करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तर आज रात्री आपल्या घरातनं आपल्याला एक वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे, त्यामुळे आपल्या घरातल्या सर्व इडापिडा, वाईट शक्ती, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि त्याबरोबरच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य सुद्धा कायम टिकून राहील. तर असा हा एक उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर तुम्ही जो हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही ज्यावेळेला तुमच्या घरामध्ये कराल तर त्यावेळेला तुमच्या घरामधली सर्व नकारात्मकता, तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये असणारे सर्व दोष किंवा नकारात्मकता, आजारपण हे दूर होण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर तुम्हाला हा मी उपाय सांगणार आहे. तर बघा, हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय आज संध्याकाळपासून करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला फक्त मूठभर काळे तीळ लागणार आहेत. काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला थोडेसे खडे मीठ जे आहे तर ते सुद्धा घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ घेतलं तरीही चालेल. तर या वस्तू तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत, जेणेकरून ते आपल्या हातातनं सांडणार नाहीत. त्यानंतर तुम्ही एखादी छोटीशी वाटी घ्या, पण प्लास्टिकचं भांडं तुम्हाला यासाठी वापरायचं नाहीये, स्टीलचं किंवा तांब्याचं भांडं किंवा वाटी तुम्ही घेतली तरीही चालेल. तर या तीन वस्तू तुम्हाला त्या वाटीमध्ये ठेवायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घरातले जे लहान मुलं आहेत तर त्यांच्यावरनं तुम्हाला सात वेळेला उतरवायचं आहे. आता उतरवायचं कसं आहे तर डोक्यापासून खाली पायापर्यंत तुम्हाला सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर एखादी बाधित व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल तर अशा प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे. उतरवत असताना तुमच्या घरातल्या कर्त्या म्हणजे कर्त्या पुरुषाच्या सुद्धा अंगावरनं तुम्ही हे उतरवून घेऊ शकता, स्वतःवरनं सुद्धा तुम्ही उतरवू शकता किंवा घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं सुद्धा तुम्ही उतरवलं तरीही चालेल. त्यामुळे आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला ज्या काही दोष लागलेले असतात, जी काही नकारात्मकता त्यांच्यामध्ये असते तर ती यामुळे नष्ट होते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही वाटी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये टच करत तुम्हाला फिरवायची आहे आणि फिरवत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा सात वेळेला वरपासून खालीपर्यंत तुम्हाला हे फिर उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला ह्या सर्व वस्तू फेकून द्यायच्या आहेत. फेकून दिल्यानंतर किंवा फेकायला जात असताना तुम्हाला मागे वळून अजिबात बोलायचं नाहीये आणि कोणाशीही बोलायचं नाहीये, वळून बघायचं नाही आणि बोलायचं नाही. तर या दोन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे, मागे वळून बघायचं नाहीये. जर तुम्ही मागे वळून बघितलं तर तुम्ही ज्या काही नकारात्मकता ज्या आहेत त्या वस्तूमध्ये उतरलेल्या आहेत तर त्या वस्तू परत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात, त्यामुळे चुकून सुद्धा आपल्याला मागे वळून किंवा फिरून पाहायचं नाहीये. घरी आल्यानंतर तुम्हाला तुमचे हातपाय धुवायचे आहेत आणि तुमच्या देवघरामध्ये तुमच्या देवांचं तुम्हाला दर्शन करायचं आहे.
जो व्यक्ती हा उपाय करणार आहे तर तो व्यक्ती ज्यावेळेला उपाय ज्यावेळेला तो सुरुवात करेल करायला तर त्यावेळेला त्यांनी कोणाशीही बोलायचं नाहीये. न बोलताच तुम्हाला हा उपाय शांतपणे करायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरामधली जी काही नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, वादविवाद जर तुमच्या घरामध्ये होत असतील किंवा इतर प्रकारचे जर भांडणं कलह तुमच्या घरामध्ये होत असतील तर त्या सर्व यामुळे दूर होतील. बाहेरची व्यक्ती आपल्या घरामध्ये जेव्हा येत असते किंवा आपल्या घरातील व्यक्ती एखाद्या जागेवरून येत असते तर तिथली नकारात्मकता सुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच आपल्या घरामध्ये आपण कधी कधी रागाच्या भरात सुद्धा वाईट बोलत असतो आणि त्यावेळेला वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते. त्यामुळे आपण नेहमी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे वास्तुदेवता तथास्तु म्हणेल आणि आपल्या घरामध्ये चांगल्याच गोष्टी किंवा सकारात्मक गोष्टी सुद्धा व्हायला सुरुवात होईल. आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. चांगली चांगलं बोलायचा नक्की प्रयत्न करा. सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहील. कोणत्याही प्रकारच्या मग अडचणी या आपल्या घरामध्ये येणार नाही. तर त्यामुळे तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी रात्री बारा वाजेपर्यंत नक्की करा. वर्षभर घरामध्ये त्यामुळे आपल्या सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर टिकून राहील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.